उपवास सोडताना पिष्टमय पदार्थ खाणे टाळा. धार्मिक आणि आध्यात्मिक परंपरा करणाऱ्या लोकांमध्ये उपवास करणे ही अत्यंत सामान्य बाब आहे. सध्या नवरात्र चालू आहे आणि बरेच जण नऊ दिवस अन्न वर्ज्य करतात किंवा फक्त फळे आणि सलाड खातात, तर काही जण तयार केलेले उपवासाचे पदार्थ ग्रहण करतात. उपवास करण्या इतकीच उपवास सोडण्याची जी पद्धत आहे ती सुद्धा महत्त्वाची आहे. उपवास सोडताना पिष्टमय पदार्थ अजिबात खाऊ नये, कारण रक्तातील साखर आणि ऊर्जेची पातळी नियंत्रित करणं खूप महत्त्वाचं असतं.
कारण उत
उपवासानंतरचे सर्वोत्तम अन्न हे अतिशय पौष्टिक आणि पचायला हलके आणि तसेच रक्तातील साखर न वाढवणारे असले पाहिजे.
जे
उपवासानंतर सेवन केलेले पहिले अन्न हे रक्तप्रवाहात थेट ते शोषले जाते आणि म्हणून अन्नाची निवड करणं खूप महत्त्वाची आहे.
आहे.
शक्यतो साखर आणि स्टार्च असलेले पदार्थ खाणे टाळावे.
दीर्घ
दीर्घकाळ उपवास केल्याने अचानकपणे जर आपण अन्न सेवन केलं तर त्यामुळे इलेक्ट्रोलाइट्स आणि द्रव पदार्थांचे संतुलन हे बिघडते.
आणि ते
म्हणून उपवास सोडायचा झाल्यास अगदी लहानसा नाश्ता करावा आणि नंतर दोन तासानंतर मुख्य जेवण जेवावं.
मधुमेही
रुग्णांनी फळांचा रस किंवा गोड पदार्थांचे सेवन टाळावे, कारण त्यामुळे रक्तातील साखर अचानकपणे वाढते आणि नंतर ती वेगाने कमी सुद्धा होते. त्यामुळे घाम येणे किंवा थकवा येणे किंवा हायपोग्लायसेमिया सारखा त्रास सुद्धा उद्भवू शकतो.